भगूर येथील सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या नूतन कार्यकारिणीची निवड नुकतीच करण्यात आली. भगूर येथील शिवशक्ती मित्रमंडळाच्या सार्वजनिक शिवजन्मोत्सव सोहळ्याच्या समितीची निवड नुकतीच करण्यात आली. मंडळाचे संयोजक भगूर नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष काकासाहेब देशमुख यांच्या अध्यक्षतेखाली शिवजयंती उत्सव समिती 2024ची बैठक पार पडली. सालाबादप्रमाणे याही वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात व दिमाखदारपणे पार पाडण्याचा निर्धार यावेळी व्यक्त करण्यात आला. बैठकीत पुढीलप्रमाणे नूतन कार्यकारिणीच्या पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. अध्यक्षपदी स्वरूप जगताप, उपाध्यक्ष निखिल गंगावणे, कार्याध्यक्ष यश राजपूत, खजिनदार श्याम देशमुख, सहखजिनदार रोहित आमले, सरचिटणीस वेदांत देशमुख, गौरव लकारे, सल्लागार सुमित चव्हाण, गजानन आंधळे, कार्यकारिणी सदस्य म्हणून संतोष देशमुख, शिरीष देशमुख, सचिन देशमुख, गणेश देशमुख, संजय पोटिंदे, अजय देशमुख, राकेश चव्हाण, कुणाल जगताप यांची निवड करण्यात आली. या निवडीचे शहरातील मान्यवरांनी स्वागत केले आहे. AB न्यूजसाठी प्रमोद रहाणे, भगूर, नाशिक.